नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे. त्यानिमित्ताने आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की गुरु का करावा, आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचे स्थान किती महत्त्वाचे आहे, स्वामींना गुरु केल्यास आपले आचरण कसे असावे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामींना गुरुपौर्णिमेला गुरुपद कसे द्यावे, गुरुपौर्णिमेला स्वामींच्या कोणकोणत्या सेवा कराव्यात हे मी या दोन्ही व्हिडिओंमध्ये सांगितलेले आहे, तर हे दोन्ही व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. आषाढ शुद्ध पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो. ज्यांनी महाभारत पुराणे लिहिली त्या व्यासमुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा मंगल दिन आहे. त्यामुळे या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हटले जाते. रामायण महाभारत काळापासून गुरुशिष्य परंपरा चालत आलेली आहे. आपण ज्यांच्याकडून विद्या प्राप्त करतो, ज्यांच्या बळावर आपण आपला उद्धार करत असतो, अशा गुरूंना मान देणे, आदराने कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या दिवशी आपल्या गुरूंचे मनापासून विधिवत पूजन केले जाते. त्यांच्याकडून अध्यात्माचे शिक्षण, गुरुमंत्र घेतला जातो. व्यक्ती हा नाशवंत आहे, पण विद्या ही अक्षय आहे. आपल्यासारखे आणखीन शिष्य सेवेकरी तयार करणे, भक्तिमार्गामध्ये जोडणे हीच आपल्या गुरूंसाठी मोठी गुरुदक्षिणा आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हेच ब्रह्मा आहेत, गुरु हेच विष्णू आहेत, गुरु हेच भगवान शंकर आहेत, गुरु हेच साक्षात परब्रह्म आहेत. अशा गुरुदेवांना माझा नमस्कार आहे. श्री दत्त महात्म्यामध्ये वर्णन केल्याप्रमाणे श्री दत्तगुरूंनीही यदुराजाला उपदेश करताना सांगितले की जो जो जयाचा घेतला गुण तो म्या गुरु केला जाणं, गुरुसी पडले अपारपण, जग संपूर्ण गुरु दिसे. श्री दत्तगुरूंनीही चोवीस गुरु केलेले होते. या चोवीस गुरूंचे महत्त्व तीन प्रकारांमध्ये आहे. पहिला प्रकार आहे सद्गुण अंगीकारासाठी, दुसरा प्रकार आहे अवगुण त्यागासाठी आणि तिसरा प्रकार आहे ज्ञानप्राप्तीसाठी गुरु करणे. श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये श्री गुरु नृसिंह सरस्वतींच्या लीलांचे वर्णन आहे. त्यात गुरूंचे ध्यान, सेवा, भक्ती, श्रद्धा, गुरुपूजनाचे महत्त्व सांगितलेले आहे. गुरु कोणाला करावे? जिथे आपल्याला समाधान मिळते, मनामध्ये शंका येत नाही, जिथे आपला संपूर्ण विश्वास असतो तेच गुरुपद समजावे. गुरुभक्ती म्हणजे प्रत्यक्ष कामधेनूच. यासंबंधी श्री गुरुचरित्रातील अध्याय एकोणपन्नासमध्ये गुरुगीता हा भगवान महादेव आणि माता पार्वती यांच्यातील स्कंदपुराणातील संवादाविषयी सांगितलेले आहे. या अध्यायामध्ये भगवान शंकरांनी माता पार्वतींना गुरुमहात्म्य सांगितलेले आहे. गुरुभक्ती कशी करावी हेही ते सांगतात. भगवान शंकर म्हणतात की यज्ञ, व्रत, तप, दानधर्म, तीर्थयात्रा करणारे लोक जोपर्यंत गुरुतत्व जाणत नाही तोपर्यंत मूर्खासारखे भटकत राहतात. म्हणून साधकांनी गुरुभक्तीसाठी प्रयत्न करावा. गुरु आज्ञा मनपूर्वक पाळावी. आपल्या गुरूंना सर्व भावे शरण जावे. गुरु हाच ब्रह्मा, विष्णू, महेश स्वरूप आहे. गुरुच परब्रह्म आहे. म्हणून गुरूंना साष्टांग नमस्कार करावा.
गुरु हाच माता पिता बंधू आहे. सेवक वृद्ध झाला तर गुरु शरण करतो, पण गुरुच रुष्ट झाला तर आपला त्राता कोणीही असत नाही. श्रीहरी कोपला तर गुरु भक्ताचे रक्षण करतो, पण गुरुच जर रुष्ट झाला तर भक्ताला त्राता कोणीही नाही. म्हणूनच काया वाचा मनाने गुरूंची नित्यसेवा करावी. श्रीगुरु संतुष्ट झाले तर त्रैमूर्ती संतुष्ट होतात. पुढे भगवान शंकर म्हणतात की हे गुरुमहात्म्य ऐकूनही जो गुरुनिंदा करेल तो घोर नरकात पडेल. बुद्धिमान शिष्याने गुरूंशी कधीही खोटे बोलू नये. यामुळे गुरु फसत नाही तर फसतो तो शिष्य. गुरुभक्ती ही कामधेनू आहे, म्हणून श्रीगुरूंना शरण जावे, याने सर्व पापांचा नाश होऊन दोष नष्ट होतील. हा संवाद नामधारकाला सांगताना सिद्धयोगी म्हणतात की या कलियुगामध्ये वेदमार्ग लोप पावला, लोक मूर्ख झाले, पशुसमान वागू लागले, डोळे कान असूनही अंध आणि बहिरे झाले आहेत. त्यामुळे शहाण्या माणसाने मनात गुरुभाव धारण करावा आणि गुरूंची मनोभावे भक्ती सेवा करावी. सद्गुरूंची प्राप्ती झाल्यावर गुरुसेवा करणे हे शिष्याचे परम कर्तव्य आहे. गुरुसेवा म्हणजे काय आणि गुरुभक्ती कशी करावी? श्री स्वामी समर्थ महाराजांचे अत्यंत निष्ठावान भक्त बाळाप्पा महाराज सद्गुरू शोधण्यासाठी घरादाराचा त्याग करून बाहेर पडले. अक्कलकोटी येऊन त्यांनी स्वामींची सेवा केली. त्यांनी आपले तन मन आत्मा स्वामीचरणी अर्पण केले. बाळाप्पा महाराज श्रीमंत घराण्यातील असल्याने पाणी आणणे, स्वयंपाक करणे ही कामे करण्याची त्यांना लाज वाटत असे. निर्लज्जासी सन्निध गुरु असे जाण निरंतरू. गुरूंची सेवा करताना कोणत्याही प्रकारची लाज बाळगू नये असे स्वामींनी त्यांना शिकवण दिली. बाळाप्पा महाराजांची स्वामींनी नेहमीच कठीण परीक्षा घेतली, पण बाळाप्पा महाराज महाराजांच्या चरणी एकनिष्ठ राहिले. त्यामुळे त्यांची आध्यात्मिक प्रगती झाली. स्वामींचा निर्वाण काळ जवळ आला असता स्वामींनी आपल्या जवळची श्री स्वामी समर्थ अशी अक्षरे कोरलेली अंगठी, आपली छाटी, रुद्राक्ष त्यांना निशाण म्हणून दिले. जणू काही माझा शिक्का तूच चालव असा आशीर्वाद त्यांनी बाळाप्पा महाराजांना दिला. स्वामींच्या निर्वाणानंतरही बाळाप्पा महाराज पादुकांची सेवा एकनिष्ठेने करत असत. ही सेवा त्यांनी कधीच सोडली नाही. स्वामी बाळाप्पांना नेहमीच म्हणत असत की अनन्य भाव असलेल्या भक्ताची मनोकामना आम्हाला पूर्ण करावीच लागते. ज्याची भक्ती, श्रद्धा, विश्वास दृढ असतो त्याची कामना गुरुला पूर्ण करावीच लागते. त्यामुळे गुरुभक्ती करताना स्वामींशी एकनिष्ठ राहावे. स्वामींची आज्ञा सत्य मानावी, आज्ञेबाहेर जाऊ नये. स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहावे आणि समाधानी राहावे. कोणत्याही परिस्थितीमध्ये नामस्मरण करत राहावे. नामावर, आपल्या गुरुभक्तीवर पूर्ण विश्वास, श्रद्धा ठेवावी. स्वामींना गुरुपद दिले, स्वामींची सेवा सुरू केली की स्वामी आपल्या भक्ताची वेळोवेळी परीक्षा बघत असतात. तेव्हा भक्ताने खंबीर राहावे. स्वामींना शरण आलेल्या भक्ताचा योगक्षेम स्वामी स्वतः चालवतात. स्वामींच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर ते आपल्याला प्रारब्धाचे भोग भोगण्यास लावतात, पण भोगांची तीव्रता मात्र नक्कीच कमी झालेली असते. भोग भोगत असताना जी मदत आवश्यक असेल, जसे की पैशांची सोय किंवा मनुष्यबळ किंवा हवी ती व्यक्ती भेटणे, बुद्धी जागेवर राहणे, भोग भोगण्याची ताकद मिळणे, या सर्वांमुळे भक्ताला अडचणीमधून सहज मार्ग मिळतो.
एकदा का स्वामींना गुरुपद दिल्यानंतर स्वामी मार्गामध्ये आल्यावर स्वामी भक्तीचा अहंकार कधीच करू नये. मी किती मोठा स्वामी भक्त आहे याचा गाजावाजा कधीच करू नये. याउलट जे अडले नडले असतील त्यांना स्वामी भक्तीचा मार्ग दाखवावा. बऱ्याच वेळेला स्वामीसेवा करूनही जीवनामध्ये अनेक अडचणी आल्याने गुरूंवरचा स्वामींवरचा विश्वास डगमगू लागतो. कधीकधी स्वामीसेवाही बंद केली जाते, स्वामींना दोष दिला जातो आणि स्वामींची निंदा केली जाते. श्री गुरुचरित्रातील सोळाव्या अध्यायामध्ये वर्णन केलेले आहे की श्री गुरूंच्या समोर एकदा एक ब्राह्मण त्याच्या गुरूंची निंदा करत असतो. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणतात की जो गुरुद्रोही असतो त्याचे कल्याण कधीच होत नाही, त्याला ज्ञानप्राप्ती होत नाही. अशा व्यक्तीने स्वतःचे दोष पाहावे. जो गुरुद्रोह करतो त्याची बुद्धी भ्रष्ट झालेली असते, पण जो गुरूंची मनोभावे सेवा करतो त्याला सर्व प्रकारचे ज्ञान मिळते, अष्टसिद्धी वश होतात. यासाठी गुरुला शरण जावे. गुरु हा ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप असतो. त्याचे शिष्यावर प्रेम असते, म्हणून गुरूंची अगदी मनोभावे सेवा करावी. म्हणूनच गुरुनिंदा हे महापाप आहे. साधकाने कोणत्याही गुरूंची निंदा करू नये आणि स्वतःच्या गुरूंची निंदाही ऐकू नये, तिथून निघून जावे. स्वामींना गुरु केल्यावर त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा असणे आवश्यक आहे. नाव, प्रसिद्धी, शक्ती, संपत्ती, सौंदर्य यांच्या अपेक्षेशिवाय स्वामींची, आपल्या गुरूंची निष्काम उपासना, सेवा करावी. स्वामींच्या शब्दांवर, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनावर संपूर्ण विश्वास ठेवावा. असाच व्यक्ती आपली प्रगती करू शकतो. गुरूंच्या कृपेने अनेक अडचणींवर मात करता येते. आपल्या आयुष्याला दिशा देण्यासाठी, भरकटलेल्या मनाला गुरुमंत्राने स्थिर करण्यासाठी, ज्ञानप्राप्तीसाठी, आध्यात्मिक आणि वैयक्तिक प्रगतीसाठी, आपले आचरण विचार शुद्ध व्हावे, संकटातून मार्ग काढण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा असलाच पाहिजे. अशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही कोणतेही गुरु करा, पण गुरूंवर संपूर्ण विश्वास ठेवावा, एकनिष्ठ राहावे, प्रामाणिक राहावे. गुरुसेवा हीच ईश्वरसेवा मानावी. आपला प्रपंच सांभाळून गुरुभक्ती करावी. आपली गुरुभक्ती किती श्रेष्ठ आहे याचा गाजावाजा करू नये. गुरुभक्ती करताना कधीही ढोंगीपणा करू नये. गुरुभक्तीचा प्रचार आणि प्रसार करावा. अनेक वेळेला आपल्या आयुष्यामध्ये न सुटणारे प्रश्न येतात, मोठी संकटे येतात, त्यातून कसा मार्ग काढावा हेच कळत नाही. अशा वेळेला गुरूंचे मार्गदर्शन, त्यांचे आशीर्वाद अत्यंत महत्त्वाचे असतात. तर अशा प्रकारे गुरूंचे आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे गुरु नक्की करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की गुरूंचे आपल्या आयुष्यामध्ये किती अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि स्वामींना गुरुपद दिल्यानंतर आपले आचरण कसे असावे याचीही आपण माहिती घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.